मी बातमी नंतर टाकणार आहे, तीन दिवसानंतर. कव्हरेज तीन दिवसाचं करणार आहे इथे. हां, गेला तर गेला माझा जीव.
बातम्या जाळात.
Organising chairperson Cuticon two zero two five ही आमच्या संघटनेची राज्यस्तरीय त्वचारोग तज्ज्ञांची परिषद प्रथमच संभाजीनगरमध्ये आयोजित केली आहे. या परिषदेसाठी जवळपास आठशेहून अधिक त्वचारोग तज्ज्ञ शहरात दाखल झाले आहेत. त्यात जवळपास चेन्नई, दिल्ली, हैदराबाद, मुंबई, पुणे या भागातूनही टॉक देणारे म्हणजे आमचे टीचर्स आलेले आहेत.
सर, ही कितवी परिषद आहे देशभरातली?
देश हां, पण ही महाराष्ट्राची आहे, पंचवीसावी परिषद आहे. दरवर्षी केली जाते, पण आजपर्यंत ही मुंबई, पुणे, नाशिक येथेच होत असायची, पण हा पहिल्यांदाच आपल्या संघ संभाजीनगरला मान मिळाला आहे. प्रशांत पाळवदे आमच्या ऑर्गनायझ
या परिषदेचा सचिव आहे. ही राज्यस्तरीय परिषद जी आहे ही वेगवेगळ्या विषयांवर सर्व डॉक्टरांना माहिती देते. जसं सोरायसिस नावाचा आजार आहे, कोड आजार आहे, त्याच्यानंतर कुष्ठरोग आहे, बुरशीजन्य आजार आहेत, असे विविध आजार प्लस लेझरचे काही उपाय आहेत, नंतर केस गळती आहे, अशा विविध आजारांवर या परिषदेमध्ये देशभरातनं, राज्यभरातनं वेगवेगळे एक्सपर्ट्स आलेले आहेत आणि ते साधारणपणे सातशे ते आठशे डॉक्टरांना याबाबत माहिती देतात. इथे आपण एक कार्यशाळा पण आज आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये लेझरचे उपचार असतील किंवा ॲडव्हान्स जे काही टेक्नॉलॉजी आहेत स्किनला चांगलं करण्यासाठीच्या, तर त्या सगळ्या इथे उपलब्ध आहेत.
सर, ही किती दिवसाची परिषद आहे आणि याच्यामधून सर्वसामान्यांना काय फायदा होणार आहे?
ही साधारणपणे तीन दिवसांची परिषद आहे. आज सी एम ई आणि वर्कशॉप म्हणजे कार्यशाळा आहे. उद्यापासून कॉन्फरन्स सुरू होते. याच्यातनं नवीन उपचार पद्धती काय उपलब्ध होत आहेत वेगवेगळ्या आजारांसाठी ते समजतं आणि त्यानुसार आपल्या रुग्णांना आणखीन चांगल्या पद्धतीची किंवा नवीन उपचार आपण देऊ शकतो.
नवीन सर, उपचाराच्या पद्धती आणि त्याच्या शुल्कमध्ये वेगवेगळे डॉक्टर आकारतात. या परिषदेमध्ये त्याच्या संदर्भात काही चर्चा होणार आहे का?
याच्या संदर्भामध्ये अ, प्रत्येकाच्या एक्सपिरियन्सनुसार हे शुल्क आकारले जातात. अ, हे शुल्क सामान्य लोकांसाठी कसे कमी करता येतील किंवा अ, कमी खर्चाची औषधं अ, उपलब्ध आहेत का किंवा कमी खर्चाचे ऑल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट उपलब्ध आहेत का, हे सगळं यामध्ये चर्चा केली जाणार आहे.
परिषदेमध्ये काही ठराव वगैरे होणार आहे का त्याच्यामध्ये?
परिषदेच्या शेवटी जनरल बॉडी मीटिंग असते आमच्या असोसिएशनची. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अ, मुद्दे असोसिएशनशी संबंधित अ, व- चर्चा केली जाते आणि त्यानुसार त्यावर ठराव घेतले जातात.
एकूण परिषदेमध्ये एकूण किती परिसंवाद होणार आहे?
साधारणपणे पंधरा ते अठरा परिसंवाद होणार आहेत वेगवेगळ्या विषयांवर.
याच्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर्स मार्गदर्शन करतील
तज्ञ डॉक्टर्स मार्गदर्शन.
आणि.
President I D V L Maharashtra. हे जे I D V L Maharashtra branch जे आहे, हे आमची असोसिएशन ऑफ डर्मटॉलॉजिस्ट आहे. ऑल ओव्हर the state आम्ही जवळपास अडीच हजार डर्मटॉलॉजिस्ट आहोत. तर आमची प्रत्येक वर्षी एका सिटीमध्ये ॲन्युअल कॉन्फरन्स होते. तर ही वार्षिक कॉन्फरन्स जे आहे, पहिल्यांदा आता छत्रपती संभाजीनगरला झालेली आहे, under the guidance of Doctor Govind Kale आणि डॉक्टर प्रशांत पालोडे, जे ऑर्गनायझिंग सेक्रेटरी आहे, आणि डॉक्टर गोविंद काळे, जे ऑर्गनायझिंग चेअर आहे. अ, मी प्रेसिडेंट आहे स्टेट ब्रांचचा आणि हे मला खूपच खुशी होते आणि खूपच अ, आनंद होते सांगायला की ही कॉन्फरन्स खूप चांगल्याप्रमाणे इथे कंडक्ट केलेली आहे. कॉन्फरन्समध्ये पहिल्या दिवशी आज जे आहे सी एम ई आणि वर्कशॉप्स असतात, म्हणजे पहिल्या दिवशी शुक्रवारी, आणि सॅटर्डे संडेला मेन कॉन्फरन्स असते. जे हे तीन दिवस आहे, ज्याच्यामध्ये सायंटिफिक सगळे डेलिब्रेशन्स होतात, all the discussions and everything regarding new dis treatments काय काय आलेले आहेत प्रत्येक डिसीजसाठी स्किनच्या रिलेटेड, तर ते असं आहे. दुसरं म्हणजे आम्ही अजून याच्यावर लक्ष ठेवतो की प्रॉपर ट्रीटमेंट पेशंट्सला भेटावं म्हणून क्वॅकरी जे आहे, एक म्हणजे इम्प्रॉपर ट्रीटमेंट किंवा कोणी जे डर्मटॉलॉजिस्ट नसतील ते जे याच्यात फील्डमध्ये येऊन ते प्रॉपर ट्रीटमेंट देत नाही, पेशंटचं नुकसान होतो, त्यांना त्रास होतो किंवा त्यांचं इवन काही वेळेस लिव्हर, किडनी यांच्यावर पण नुकसान होऊन जातो असे रॉंग गोळ्या दिल्याने. म्हणून ह्याच्याबद्दल पण आम्ही सेशन्स ठेवतो लोकांना जाणीव करून द्यायला की कुठली डॉक्टर्स तुमचे I proper आहेत. तर I D V L जे असोसिएशनचे डॉक्टर्स आहेत ते बोर्ड सर्टिफाईड डॉक्टर्स असतात. त्यांची सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट इकडे आम्ही हे याच्यावर खूप ध्यान ठेवतो की त्यांना प्रमोट करावं आणि पेशंट्सला सतत त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही बोर्ड सर्टिफाईड डर्मटॉलॉजिस्टकडेच जावं. असं म्हणजे एवढे जे शिकून वगैरे जे प्रॉपर डर्मॅटॉलॉजीची ट्रीटमेंट देत आहे. तर हे त्वचारोग तज्ज्ञ जे आहेत ते सगळे ऑल ओव्हरचे अ, महाराष्ट्राच्या इथे जवळपास सात आठशे लोक इथे जमा झालेले आहेत आणि इथे हे तीन दिवस हे कॉन्फरन्स होणार आहे. तर आज पहिला दिवस आहे ज्या दिवशी सी एम ई आणि आहे. तर अ, मला खूपच याच्यामध्ये हे होतं आहे की यावेळेस मी औरंगाबाद किंवा म्हणजे छत्रपती संभाजीनगर इथे जेव्हा हे कॉन्फरन्स आम्ही केले आणि त्या अ, मला वा एकदम शुभेच्छा आहे लोकांना इकडे की हे खूप चांगल्याप्रमाणे पार पाडणार आणि पुढे पण यांना अशी इथे अपॉर्च्युनिटीज भेटावे आणि पुढच्या कॉन्फरन्ससाठी पण आम्ही संभाजीनगरलाच आपली व्हेन्यू विचार करून ठेवावी.
सर, ही कितवी कॉन्फरन्स आहे आणि याच्यामध्ये सर्वसामान्यांना काय फायदा होणार आहे?
सगळ्यात म्हणजे मेनली काय आहे, आम्ही आमची ब्रांच जी आहे खूपच अ, जुनी आहे. सर्वसामान्यांना ह्याच्यामध्ये फायदा हे आहे की एकतर इथे सगळे डॉक्टर जेव्हा एकत्रित होतात तर ते डिस्कशन करतात की कुठली नवीन औषधं आहेत किंवा काही पेशंट्सचे जे डिफिकल्ट कंडिशन्स आहेत त्यांना ट्रीट करण्यासाठी काय काय आपण करू शकतो. आणि दुसरं म्हणजे जसं मी तुम्हाला बोललो, क्वॅकरीच्या विरुद्ध जी आपली मोहीम आहे त्याच्यामुळे लो सर्वसामान्याला फायदा हे होतो की त्यांचे एवढं मेहनतीने कमवलेले पैसे ते तुम्ही रॉंग डॉक्टरकडे जाऊन उपचार खराब करून घेता, स्किन खराब करून घेता, त्याच्यामुळे ते सगळं आपण थांबवतो. आणि इथे जे नवीनात नवीन जे ट्रीटमेंट आहे ते सगळ्या त्याच्याबद्दल डिस्कशन होतो. कित्येकदा आता आजकाल काय ॲस्थेटिक कॉन्फरन्समध्ये लोकांना अ, जे आजकाल जे स्किनचीच लुक चांगली करावी त्याच्यासाठी पण इथे स्पेशल वर्कशॉप्स वगैरे केले जातात. तर याच्यासाठी हे सगळ्यांना फायदेमंद असतो. दुसरं जनरल पब्लिकला त्याचा फायदा हे आहे. आणि जो जोपर्यंत डॉक्टर्स एकत्र भेटून ते डिस्कस नाही करणार तर लोकांसाठी बेस्ट ट्रीटमेंट कशी त्याची इजाद होणार? तर त्याच्यासाठी इथे जाणीव दिली जाते, त्याच्याबद्दल लोकांची डिस्कशन होते. आता जसं आपण ह्या सेशनच्या आधी बघितलं, पाच सहा सिनियर डॉक्टरकडे मॅडमनी प्रश्न विचारले की या ट्रीटमेंटमध्ये काय करावं. कित्येकदा काय होतं की पेशंट्सला प्रॉपर ट्रीटमेंट भेटत नाही, कारण समोरचे जे डॉक्टर आहेत त्यांना माहीतच नसतं की हे नवीन ट्रीटमेंट आलेलं आहे. तर ते सगळं नवीन ट्रीटमेंट दिल्यामुळे लोकांना जे पटकन बरं होतं. तर प्रत्येक डॉक्टरकडे तर सगळं पोचू शकत नाही, आपल्या जवळच्या डर्मॅटॉलॉजिस्टकडे जाणार आणि तिथे त्यांना ते ट्रीटमेंट आता इथून जे शिकल्यानंतर ते जाऊन ते आपल्या ट्रीटमेंट पेशंट्सला पण अजून देऊ शकतात. ते हे फायदा आहे.
अ, सर सर उपचाराचा खर्च हा वेगवेगळ्या पद्धतीनं डॉक्टर आकारला जातो, तर त्या उपचाराच्या खर्चासंदर्भात काही परिषदेमध्ये चर्चा होणार आहे का?
हां, याच्यामध्ये काय असतं की कित्येकदा आम्ही जसं बघा, कित्येकदा काही जे ग्रँट्स वगैरे भेटतात, जे आपल्याला स्वस्त दरामध्ये औषधं भेटतात, ते जास्ती करून गव्हर्नमेंट कॉलेज किंवा असं जे आता स धर्मार्थ दवाखाने असतात तिकडे भेटतात. जनरली ज्याचे एन जी ओ असतात ते करतात त्याच्यासाठी. पण आता प्रायव्हेटमध्ये काय होतं आहे की हे होत नाही. मग असं काय होतं, इकडे आपण जर बघणार फार्मा कंपनीजच्या पण इकडे हे येतं आहे, तर ते इकडे त्यांचे स्टॉल आल्यावर त्यांना पण याच्यामध्ये आम्ही इन्व्हॉल्व करतो आणि ते पण पुढे आपल्याकडून हे एक्सपेक्ट करतो आपण त्यांना की ते आपल्याला डिस्काउंटेड ह्याच्यावर पेशंटला मेडिसिन द्यावं. कशी तरी काय अशा त्या सोरायसिस नावाची कंडिशन आहे, खूप त्रासदायक असते, लोकांना खूप त्रास होत आहे, पण त्यांना तेवढं ट्रीटमेंट भेटत नाही. तर त्यांच्यासाठी, कारण का म्हणजे कुठली गोळी किंवा इंजेक्शन लाख दीड लाखाचं आहे, त्यांना नाही परवडत. तर आम्ही ते ग्रांटच्या ह्याच्याने म्हणून त्यांना सबसिडाईज रेटमध्ये त्यांना एक पन्नास हजार, पंचवीस हजार, तीस हजार ज्याच्यामध्ये जे होत असेल त्याच्यासाठी त्यांना हे करतो. तर यांचे जे हेड्स असतात कंपनीचे, त्यांच्याशी पण बोलणं चालू असतं इकडे. तर ह्या कॉन्फरन्ससाठी त्यांची हे पण आहे, एक समिट असते आमची संध्याकाळी, असं जसं आम्ही चार पाच वाजता त्यांच्याशी बोलणार की बाबा त्यांना बोलून की बाबा तुम्ही काय नवीन काय करू शकतात आमच्या पेशंटसाठी. तर हे सगळ्यांना ते सर्वसामान्याला हे सगळ्यात फायदे हे होऊन जातात की चांगलं ट्रीटमेंट कमी दरात भेटतं, ते त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो इथे.
सर, कॉन्फरन्सला किती लोक आले असतील?
या कॉन्फरन्सला जवळपास एक सात आठशे लोक तर आहेत.
आणि तुमचा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा आहे, तो कसा आहे काय?
असं असतं की ह्या हॉल्स वेगवेगळे असतात. आता काय अ, भरपूरशा बिमाऱ्या आहेत ना स्किनमध्ये, तर एकाच जागी बसून सगळ्या बिमाऱ्या कशा करता येणार?
हम्म.
आणि दुसरं म्हणजे काही लोक काही याच्यामध्ये निपुण असतात, काही दुसऱ्या डिसीजला बरं करण्यामध्ये निपुण असतात. तर प्रत्येक जागी वेगवेगळे चालू असतात. तर हे चार हॉल्समध्ये या तीन दिवसात कमीत कमी एक अ, बारा चौक बा चोवीस आठ अठ्ठेचाळीस ते पन्नास सेशन्स होणार या तीन दिवसात.
अच्छा, कुठून कुठून लोक आलेले आहेत त्या कॉन्फरन्स?
इथे आता तुम्ही जर बघणार, मुंबईवरनं बऱ्यापैकी लोकं आलेले आहेत, पुण्यावरनं आहेत, नाशिक आहे, लातूर, आपला मराठवाडा पूर्णच आहे टोटल ऑलमोस्ट बघायला गेलं, आणि नागपूर वगैरे विदर्भला भरपूरचे आहे. बरोबर, जवळपास सगळीकडूनच आलेले आहे. ॲक्च्युली काय झालेलं आहे, छत्रपती संभाजीनगर थोडा मधोच येतं, तर सगळीकडून लोकं पोचतात. थोडंसं आपण असं म्हणणार की थोडं अं, सोलापूर त्या साईडचे थोडे कोल्हापूरचे कमी येतात, कारण थोडंसं जवळ पडत नाही, पण तिकडूनही लोकं आलेले आहेत. तर आता इथे बऱ्यापैकी लोकांची हे पूर्ण हे आहे. आणि आता तीन दिवस कॉन्फरन्स, आजचा पहिला दिवस आहे, आता मेन कॉन्फरन्स उद्या आणि परवा आहे. आज पूर्ण याच्यामध्ये आहे.
ठीक.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद, Thank you.
Thank you.